नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हा, बोला.
मोजे घोडेगाव ग्रामपंचायत घोडेगाव या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयापुढे गावातील 4-5 कार्यकर्ते एकत्र येऊन आडवी भिंत बांधून वॉल कंपाऊंड तयार केलेला आहे. त्याचबरोबर गावातील सार्वजनिक पानवठाही बंद झालेला आहे आणि ग्रामपंचायतमध्ये जाणारा रस्ता बंद केला आहे. वारंवार विनंती घेऊनही ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. मेन तहसीलदार साहेब यांनाही आपण विनंती केलेली आहे. तहसीलदार साहेबांनी BDO साहेबांना आदेश दिलेले आहेत, परंतु अद्यापपर्यंतही ज्यांनी काही खोडसाळपणाने त्याच रात्रीमध्ये वॉल कंपाऊंड बांधलं आणि त्याच्यावरती भगवे ध्वज लावून एक वेगळं वळण देण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. तरी त्वरित ते जे अतिक्रमण केलेलं आहे की ग्रामपंचायतच्या पुढे जो आडवी भिंत बांधलेली आहे ती लवकरात लवकर काढून घेण्यात यावी, हीच आपणाला विनंती.
कोण आलं ते दिवस?
मॅडम ग्रामसेविका विस्तार अधिकारी हे येऊन याची ठिकाणी चर्चा केली, परंतु त्यांनी नोटीस देण्याचा बोलले, परंतु 8 ते 10 दिवसांनी नोटिसाचा उपयोग होणार नाही, कारण ह्याच विषयावरती ग्रामसभा विशेष सभा लावून उपस्थित ज्यांनी काही खोडसळपणाने वाल कंपाऊंड ग्रामपंचायतच्या कार्यालयापुढे बांधलेला आहे तर त्यांनीही ग्रामसभेमध्ये 10 दिवसात अतिक्रमण काढण्याचा शब्द त्या ठिकाणी दिलेला होता. त्यामुळं अन्य वेगळं नोटीस देण्याची काही गरज भासत नाही. त्यांच्यावर शासकीय कार्यालय कारवाई करण्यात यावी ही विनंती.